सात दिवसात एकशे पंचवीस टँकर बंद, अद्यापही सोलापूर जिल्ह्यातील अठ्याहत्तर गावे तहानलेलीच. उन्हाळ्याची दाहकता वाढत असतानाच मान्सूनच्या सुरुवातीलाच पावसाने हजेरी लावली. रोहिणी आणि मृग नक्षत्रात सोलापूर जिल्ह्यात समाधानकारक पाऊस पडल्याने गावागावातील पाण्याची टंचाई आटोक्यात आली आहे. दरम्यान मागील सात दिवसात जिल्ह्यातील एकशे पंचवीस टँकर बंद करण्यात आले आहेत. मात्र आजही एकोणवीस टँकर अठ्याहत्तर गावे सहाशे अठ्ठावीस वाड्या वस्त्यांवर सुरू असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाने दिली आहे. यंदाच्या उन्हाळ्यात पाण्याची भीषण टंचाई जाणवत होती. टंचाई निवारण्यासाठी गावांमध्ये टँकर सुरू करण्यात आले होते. दरम्यान जूनच्या पहिल्या आठवड्यापासून जिल्ह्यात पावसाला प्रारंभ झाला. सुरुवातीला अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यानंतर मान्सून दाखल होताच दमदार पाऊस पडला. या पावसाने ओढे, नाले, पाझर तलावाला पाणी आले आहे. यामुळे विहिरींच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. शिवाय बोर विहिरींना सुद्धा पाणी वाढलेले आहे. पंढरपूर, बार्शी, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट भागात चांगला पाऊस पडला आहे. चांगला पाऊस पडल्याने पाण्याची सोय झाल्याने टँकर बंद करण्यात आल्याचं जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलं आहे. तरी अठ्याहत्तर गावात पाण्याची झळ कायम. जुलै महिन्यात पुन्हा चांगला पाऊस पडणार असल्याचे हवामान विभागाने वर्तविले आहे. त्यामुळे जुलै अखेर जिल्ह्यातील टँकर संख्या शून्यावर येईल आणि जिल्हा टँकरमुक्त होईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र जिल्ह्यात जून अखेर अठ्याहत्तर गावांना पाणी टंचाईची झळ अजूनही कायम आहे. अठ्याहत्तर गावे सहाशे अठ्ठावीस वाड्यांवरील दोन लाख चौतीस हजार नऊशे छत्तीस लोकांना टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. सर्वाधिक टँकर करमाळा, मंगळवेढा, सांगोला तालुक्यात सुरू असून सर्वात कमी माढा, अक्कलकोट, बार्शी येथे सुरू आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.